हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे सकाळीच माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. माझ्या पाठीवर तुम्ही बॅग बघताय, तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल एवढी मोठी बॅग घेऊन मी कुठे जाते. तर बॅग घेऊन मी आज निघणार आहे मुंबईला जायला संध्याकाळी, कारण तुम्हाला तर माहीत आहे आता रक्षाबंधन येतं आहे. तर माझा भाऊ मुंबईला असतो, मम्मी पप्पासुद्धा. तर मी तिकडेच जाणार आहे रक्षाबंधनसाठी आणि लगेच निघणार आहे यायलासुद्धा गावी. कारण मला सांगायला खूप जास्त आनंद होतो आहे की काल जो प्रोग्राम झाला आपल्या सावरकर नाट्यगृहाला रत्नागिरीमध्ये, स्मार्ट श्रावण सखी दोन हजार पंचवीस, तर त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट झाली होती. म्हणजे एकूण पंचावन्न चोपन्न पंचावन्न जणी पार्टिसिपेट होत्या, तर त्याच्यामध्ये वीस जणांचं सिलेक्शन होतं. आणि मला खूप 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 जास्त आनंद होतो हे सांगताना तुम्हाला की त्या वीस जणांमध्ये मी सुद्धा सिलेक्ट झाली आहे. सगळ्यात मोठी आणि पहिली अचीवमेंट आहे माझी आणि खूप आनंद होतो आहे, खूप छान वाटतं आहे. आणि <laughs> तुम्हालासुद्धा कसं वाटतं आणि मला सपोर्ट करा, ते कमेंटद्वारे सांगा, तुम्ही तुमचं प्रेम व्यक्त करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि माझ्यासोबत घडत असलेल्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करत जाईन, तुम्हाला बघता येतील. सो आज मी जाते प्रॅक्टिसला. आपलं बारा ते चार असा टाईम आहे प्रॅक्टिसचा, तर मला थोडाच वेळ भेटणार आहे कारण आपली संध्याकाळी चारची ट्रेन आहे. तर बघूया, चला निघूया, पटापट जाऊया, आपल्याला लेट झालं आहे सगळं आवरून निघेपर्यंत मला. सो बघू, दाखवते तुम्हाला आज काय काय दिवसभर घडणार आहे ते.
लेट झालं होतं त्याच्यामुळे मी रिक्षा पकडली आणि मग निघाले रत्नागिरीला जायला. तर हे व्हिडिओ Late Post आहे हा व्लॉग, तर मी सगळ्या व्हिडिओ एकत्र करून हा व्लॉग बनवते, तर तुम्ही असंच कंटिन्यू राहा आणि बघा. मी घरातून निघाली होती मुंबईला जाण्याच्या तयारीमध्येच, परंतु काही कारणास्तव मला कॅन्सल करावं लागलं मुंबईला जाणं आणि प्रॅक्टिस दोन दिवसच होते माझ्याकडे.
तर मी जॅकसोबत जात. फायनली आपल्यासाठी जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे आणि मी आता जेवत आहे.
प्रॅक्टिस वगैरे झाली, जेवलो वगैरे, जेवणाची सोयसुद्धा होती. आणि नंतर आमचं डिस्कशन चालू होतं की फायनलला काय करायचं, म्हणजे साडी वेअर वगैरे कुठला लुक करायचं, हे सगळं डिस्कस चालू होतं. आणि खूप छान आहेत सगळ्या. मला खूप, मी लहान असून मला खूप जणी सगळ्यांनी सांभाळून घेतलं आहे. मला असं जराही वाटलं नाही की माझ्यासाठी हे सगळे नवीन चेहरे आहेत. सगळे खूप सपोर्टिव्ह, केअरिंग आहेत. आणि पुढे बघाच तुम्ही आमची प्रॅक्टिस कशी झाली आहे ते. आणि हो, हा प्रोग्राम करून आम्ही इथेच थांबणार नाही आहोत. आम्ही कायमस्वरूपी एकत्र राहणार आहोत आणि जिथे जिथे आम्हाला चान्स भेटेल तिथे आम्ही एकत्र नक्कीच शो करू. जे काय आम्हाला भेटेल तिथे पार्टिसिपेट करू. आणि खूप छान होत्या सगळ्या, सगळे खूप छान दिसतही होते.
चाललोय आम्ही घरी. हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे सकाळी सकाळी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनलवर. तर एवढ्या सकाळी मी कुठे निघाली आहे हा नक्कीच प्रश्न पडला असेल, ते बॅग घेऊन. तर आज आपला सावरकर नाट्यगृहाला मारुती मंदिर रत्नागिरी येथे बरोबर चार वाजता प्रोग्राम आहे. म्हणजे मिसेस श्रावण सखी, स्मार्ट श्रावण सखी दोन हजार पंचवीस. तर यामध्ये माझं सिलेक्शन झालं होतं. तर आज त्याचंच एकवीस जणांचं आमचं प्रोग्राम आहे. तर नक्की या बघायला आणि प्रेम द्या, सपोर्ट द्या. I know की ही व्हिडिओ तुम्हाला लेट भेटेल, पण तरीसुद्धा सपोर्ट करा. तर आता मी जॅकसोबत निघाली आहे, कारण तिथे आधी प्रिपेअर राहायला पाहिजे त्यासाठी. तर भेटूया पुढे. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलं त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सो let's continue. निघाले मी जॅकसोबत, सो जाऊया. मी आता निघाली आहे पार्लरला जायला अरिहंत मॉलमध्ये. हे पार्लर, आता आपण जाऊया आयब्रो करायला.
रत्नागिरीमधलं एंजल ब्युटी पार्लर येथे मी गेलेली जॅकच्या ओळखीने. तर खूप छान आयब्रो केले होते तिने.
मला तर आवडले. नंतर मग आम्ही जाऊन पोचलो नाट्यगृहाला. तर तिकडे मंगळागौर चालू होती आणि मी काहीच रेडी झाली नव्हती, तर तिथे जाऊन पटापट रेडी झाली. जॅक आणि माई, माई म्हणजे माझी नणंद, तर या दोघांनी मला रेडी केलं आहे मस्तपैकी. साडी वगैरे वेअर करून, हेअरस्टाईल, मेकअप हे सगळं करेपर्यंत खूप जास्त टाईम गेला आणि बाकीचे पण बाकीच्या रूममध्ये रेडी होत होते. तर आम्हीसुद्धा रेडी झालो खूप छानपैकी.
हव्यात. खरं तर या सगळ्याच जणी या सगळ्या कार्यक्रमासाठी खूप दिवस खूप श्रम घेत आहेत, परिश्रम घेत आहेत आणि आज या भूमिकेतून या आहेत. तर आता आपण आजच्या आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळणार आहोत. स्मार्ट श्रावण सखी.
क्रमांक एक, या ताईंचं वय फक्त सदुसष्ट. आमच्या सगळ्यांसाठी खूप मोठी प्रेरणा यांनी दिली. आपण त्यांच्या या ओळखीतून त्यांना जाणून घेतलंच आहे. आता यानंतर स्पर्धक क्रमांक दोन.
नमस्कार रत्नागिरीकर, माझं नाव जेनी मच्छिंद्र चव्हाण. अ, अ, माझं माहेर कणकवली आहे आणि अ, सासर रत्नागिरी आहे. तर अ, मी एक ब्लॉगिंग चॅनल ओपन केला यूट्यूबला. तर मी अ, जे आपले डेली अपडेट अपडेट असतात, म्हणजे जे कोकणात आपल्या रत्नागिरीत किंवा मी जिकडे कुठे जाते तिकडचं नवनवीन काहीतरी तुमच्यापर्यंत किंवा आपल्या ज्या भारताच्या बाहेर वगैरे लोक राहतात त्यांना आपला कोकण समजावा किंवा जिकडे मी कुठे जाते ते अ, तिकडचं पर्यटन समजावं यासाठी.
आमचा पहिला टप्पा म्हणजेच पहिली फेरी पार पडल्यानंतर मंगळागौर जो आमच्या आधीचा प्रोग्राम झाला होता त्याचं रिझल्ट बाकी होतं. तर मध्ये थोडासा गॅप घेऊन त्यांचा रिझल्ट जो काय होता तो सांगण्यात आला आणि खूप छान महिला खूप उत्साही होत्या. तर खूप छान वाटतं असं की महिलांसाठी असे मोठमोठे स्टेज उभे उभे केले जात आहेत. मान्य नामदार श्री उदयजी सावंत सर यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं आहे. उदय सामंत प्रतिष्ठान यांच्यातर्फे हे सगळं आयोजित केलं होतं. तर खूप छान वाटत होतं सगळ्यांना बघून, सगळे एवढे खुश असताना. आणि पुढे माझा तुम्ही डान्स बघा.
त्यानंतर मध्येच ब्रेक भेटावा यासाठी मध्येच डान्स ठेवलेले आहेत, शो ठेवलेले आहेत, तर ते तुम्ही एन्जॉय करा. मी कॉपीराईट बसेल माझ्या चॅनलला, व्लॉगला, म्हणून मी मध्ये सॉन्ग वगैरे रिव्हील नाही करत आहे. तर प्लीज समजून घ्या आणि सपोर्ट करा, प्रेम द्या. आणि आपला व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटद्वारे सांगा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
Hello Jenny,
Hello ma'am.
कशी आहेस? कसं वाटतंय तुला आज दिवसभर हे सगळी तयारी करून?
मस्त, खूप मस्त. आणि माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा मी एवढी पटापट रेडी झाली असेल.
गुड. आता मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की तुझ्या जे तू इन्फॉर्मेशन दिलंस त्याच्यामध्ये तू मेन्शन केलंस की तू एक यूट्यूबर आहेस, तुझं एक सोशल मीडियावर चॅनल आहे.
ओके. हो.
तर आत्ताच्या जमान्यामध्ये आत्ता जे काही सोशल मीडियाचं क्रेज आहे लोकांमध्ये, तर मला एक मिनिटात सोशल मीडियाचे दोन यूज आणि दोन मिसयूज तू सांगू शकशील का?
मॅडम, परत एकदा मला तुमचा प्रश्न समजेल का?
सोशल मीडिया, तू यूट्यूबवर आहेस, बरोबर आहे?
Yes.
तुझं चॅनल आहे, तू यूट्यूबवरनं अनेक लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतेस, बरोबर आहे? सोशल मीडियामधनं लोक ॲक्च्युअल नाही, फिजिबली नाही, पण ते व्हिजिबली कनेक्ट असतात.
Yes.
तर त्याच्याबद्दल तुला सोशल मीडियाचा वापर चांगल्या प्रकारचे दोन मला काहीतरी मुद्दे सांग आणि त्याचा गैरवापर ह्याचे दोन पॉइंट्स आहेत.
Okay. Social media एवढं फास्ट झालंय की आपण आप- म्हणजे बऱ्याच लोकांना माहीत नसतं की आपल्या आजूबाजूला काय घडतंय गोष्ट, किंवा म्हणजे एवढं फास्ट झालंय की आपण एक व्हिडिओ जरी किंवा काही जरी टाकलं तरी ते लोकांपर्यंत पोहोचतं आणि लोकांना समजतं की कुठे काय चुकीची गोष्ट घडते किंवा अ, चांगलं काय घडतंय ते. तर अ, ह्या- हा एक फायदा आहे. आणि दुसरा फायदा असा की आपल्यामधलं टॅलेंट लोकांपर्यंत जातंय आणि समजतंय. आणि अ, याचे गैरफायदे असे आहेत की बरेच जण याचा चुकीचा अ, उपयोग करतात की आपल्या घरातली भांडणं असतील किंवा काही गोष्टी त्या सोशल मीडियावर टाकतात, ते चुकीचं आहे. आणि दुसरा एक अ, गैरफायदा म्हणजे की अ, चुकीच्या हेतूने ते अ, हाताळलं जातं सोशल मीडिया, ते हाताळू नये.
धन्यवाद.
Thank you ma'am.
असेल, जो आमचा हेतू होता त्यांच्यातला आत्मविश्वास जागृत ठेवणं, त्याला वृद्धिंगत करणं, हा हेतू खऱ्या अर्थाने सार्थ झालेला आहे. आपण त्याचा अनुभव घेतला. आजच्या या स्पर्धेतून ज्या तीन स्पर्धकांची निवड होणार आहे
मी मनीषाताई बामणे यांना विनंती करतो की स्पर्धक क्रमांक दोन यांना आपण सन्मानित करावं.
आज उपस्थित आहेत. मी त्यांना मंचावरती आमंत्रित करते. कृपया आपण मंचावरती यावं.
माझ्या आयुष्यातील हा सगळ्यात सुखद आणि अविस्मरणीय क्षण होता, आनंदाचा क्षण होता. भले माझा नंबर आला नाही, पण मला त्याचं काही वाईट वाटलं नाही, कारण माझं एवढ्या मोठ्या स्टेजवर म्हणजे जो डान्स असेल किंवा कॅटवॉक असेल किंवा प्र परीक्षकांनी विचारलेले प्रश्न त्यांचं उत्तर देणं, हे सगळं पहिला अनुभव होता माझा एवढ्या मोठ्या स्टेजला. डान्स तर मी कधी ना कधी छोट्या मोठ्या प्रोग्राममध्ये करतेच, पण हा सगळ्यात मोठा अनुभव होता आणि तो मी पार केला आहे आणि खूप कॉन्फिडन्स आला मला. मी खरं सांगायचं तर माझ्या नवऱ्याने मला खूप कॉन्फिडन्स दिला होता, परंतु तरीही स्टेज स्टेजला जेव्हा मी गेली, जेव्हा सगळ्या प्रेक्षकांना फेस केलं, तेव्हा खूप घाबरली होती मी. खूप भीती वाटत होती मनामध्ये की काय घडेल, काय होईल ते. पण ठीक आहे, माझा कॉन्फिडन्ससुद्धा वाढला आहे आता आणि ह्यापुढे मी चांगला प्रयत्न करेन, माझा हंड्रेड पर्सेंट द्यायचा ट्राय करेन. आणि माझ्याच सखी विनर ठरल्यात, first runner up, second runner up आणि विनर असे होते तिघेजणं. खूप छान वाटलं, सगळ्या खूप छान नटल्या होत्या, सगळे खूप छान दिसत होते.
सो फायनली आपल्याला सन्मानचिन्ह आणि सन्मानचिन्ह वगैरे आणि सर्टिफिकेट भेटलेलं आहे. आणि आता आम्ही आलो आहे पावसला, आमच्या इकडे हॉटेलमध्ये जेवायला. जॅक ऑर्डर देतोय. सो आता जेवू आणि घरी जाऊ. छान वाटतंय. सुरुवात करूया. घरी आलोय आणि हे जे तुम्ही बघताय ते माझी ट्रॉफी आहे. माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण आहे. पहिली ट्रॉ ट्रॉफी आहे स्टेजवरची. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच की कसं आपलं प्रोग्राम झाला, काय झालं ते. तर असेच नवनवीन कार्यक्रममध्ये मी आता भाग घेणार आहे आणि तुम्ही असे बघत राहा, प्रेम देत राहा, सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि कसं वाटलं नक्की सांगा कमेंटद्वारे. सो ब्लॉग इथेच एंड करतोय आपण. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. Bye bye.